हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण TYBA PSY 273 या बुक्समधून उपयोजित अभ्यासक्रम व्यक्तिमत्व विकास यामधून आपण IMP topics बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला आता आपण IMP topics बघू. लेसन आहे आपला 3, घटक क्रमांक 3, व्यक्तिमत्वाचा अभ्यास, वर्गत्व दृष्टिकोन. मी तुम्हाला IMP topics वाचून दाखवते, तो तुम्ही ऐकून मनाच्या भाषेत पेपरमध्ये लिहायचा आहे. तर क्रेशमर यांनी सुचवलेले वर्गीकरण लिहा असा प्रश्न एक्झामच्या वेळेस येऊ शकतो. तर त्याचं मी तुम्हाला IMP त्याचं मी तुम्हाला टॉपिक्स वाचून दाखवते, तुम्ही ऐकून ऐकून मनाच्या भाषेत त्याचं उत्तर लिहायचं आहे. पेपर अजिबात कोरा ठेवायचा नाही आहे. तर बघा, अजय शरीराने स्थूल, गरगरीत आणि ठेंगणा आहे, परंतु स्वभावाने मात्र तो खेळकर, खूप बोलणारा आणि सर्वांमध्ये मिसळणारा आहे. विजय उंच आणि किडकिडीत शरीराचा, परंतु दुर्मुखलेला, अबोल आणि एकल कोंडा आहे. आपल्या सभोवतालच्या माणसाचे निरीक्षण केल्यास या वर्णनाची भरपूर उदाहरणे पाहावयास मिळतात. परंतु हे झाले सामान्य माणसाने केलेले निरीक्षण. सामान्य माणसाला ज्या गोष्टी फारशा महत्त्वाच्या वाटत नाहीत त्या शास्त्रज्ञांना फार महत्त्वाच्या वाटतात. सभोवतालच्या व्यक्तीचे सूक्ष्म निरीक्षण केल्यावर शरीरयष्टी आणि व्यक्तिमत्व यामध्ये संबंध असावा अशी कल्पना क्रेशमर या जर्मन मानसोपचार तज्ज्ञाला सुचली. त्या दृष्टीने त्याने संशोधन करून शरीर रचनेच्या आधारावर व्यक्तीचे 4 प्रमुख वर्ग सांगितले: मेदप्रधान, स्नायूप्रधान, अस्थिप्रधान आणि बेडोल. मेदप्रधान व्यक्ती स्थूल, ठेंगण्या आणि गोलाकार शरीराच्या असतात. स्नायूप्रधान व्यक्ती सुडौल शरीराच्या, रुंद खांद्याच्या आणि बळकट स्नायूच्या असतात. अस्थिप्रधान व्यक्ती उंच आणि कृश, किडकिडीत शरीराच्या असतात. बेडौल व्यक्तीत सर्व शारीरिक वैशिष्ट्यांचे मिश्रण असते. क्रेशमरने शारीरिक वैशिष्ट्याच्या आधारावर व्यक्तीचे असे वर्ग तर सांगितलेच, परंतु त्याचबरोबर विशिष्ट शरीर रचना आणि स्वभाव असल्याचे म्हटले आहे. असे म्हणतात की अस्थिप्रधान किंवा स्नायूप्रधान व्यक्ती संकोची वृत्तीच्या, एकांतप्रिय आणि हळव्या असतात. त्या इतरांशी संबंध टाळतात आणि आपला बराच वेळ दिवास्वप्नांमध्ये घालवतात. समस्या सोडवण्याचा त्यांचा दृष्टिकोन तात्विक आणि आदर्शवादी असतो. बहुधा अशा व्यक्ती अतिविनम्र आणि गंभीर प्रकृतीच्या असतात. ज्या निरोगी व्यक्तीत अशी वैशिष्ट्ये आढळतात त्यांना क्रेशमरने आत्मकेंद्री असे म्हटले आहे.
मेदप्रधान व्यक्ती मात्र आनंदी, खेळकर, खूप बोलणाऱ्या आणि बिनधास्त असतात. त्यांना इतरांमध्ये मिसळणे आवडते. समस्या सोडवण्याचा त्यांचा दृष्टिकोन व्यवहारी आणि वास्तववादी असतो. ते आपल्या भावना उत्साहाने व मुक्तपणे व्यक्त करतात. परंतु अशा व्यक्ती कधी आनंदी तर कधी खिन्न असतात. अशा व्यक्तींना क्रेश्मरने चंचलता प्रधान असे म्हटले आहे. क्रेश्मरने सांगितलेले व्यक्तीचे वर्ग आणि त्यांची गुणवैशिष्ट्ये अशी. तुम्ही तक्ता बघू शकता. मेदप्रधान, चंचलता प्रधान आणि स्नायूप्रधान व अस्थिप्रधान आत्मकेंद्री. त्याच्यामध्ये आहे मेदप्रधानमध्ये आनंदी व खेळकर, समाजशील, बिनधास्त, मोकळ्या मनाचे, व्यवहारी व वास्तववादी, कधी आनंदी तर कधी दुःखी. तर इकडे आहे स्नायूप्रधान व अस्थिप्रधान आत्मकेंद्री, संकोची, एकांतप्रिय, हळवे, स्वप्नाळू, तात्विक व आदर्शवादी, अतिविनम्र व गंभीर. क्रेश्मर मुळात मानसोपचार तज्ज्ञ असल्यामुळे त्याला मानसिक विकृतींनी पछाडलेल्या लोकांचे सूक्ष्म निरीक्षण करण्याची संधी मिळाली. त्याला असे आढळले की गंभीर स्वरूपाच्या मानसिक विकृती आणि विशिष्ट शरीररचना यात संबंध आहे. दुर्मनस्कता या विकृतीचे मनोरुग्ण कमालीचे आत्मकेंद्री, भावनाशून्य, वास्तवतेपासून दूर जाणारे आणि स्वतःच्या काल्पनिक जगात वावरणारे असतात. या उलट उत्साह विषाद ह्या विकृतीचे मनोरुग्ण एकतर अतिउत्साही किंवा अतिखिन्न असतात. क्रेश्मरच्या मते दुर्मनस्कतेचे रुग्ण स्नायूप्रधान किंवा अस्थिप्रधान असून त्यांचे व्यक्तिमत्व आत्मकेंद्री असते. उत्साह विषादाचे रुग्ण मात्र मेदप्रधान असून त्यांचे व्यक्तिमत्व चंचलताप्रधान असते. याचा अर्थ असा नव्हे की विशिष्ट शरीररचना असणाऱ्या व्यक्तीमध्ये विशिष्ट मनोविकृती निर्माण होतेच. याचा अर्थ एवढाच की जर स्नायूप्रधान किंवा अस्थिप्रधान व्यक्तीत मानसिक विकृती निर्माण झाली तर ती दुर्मनस्क असण्याची शक्यता फार मोठी असेल व जर मेदप्रधान व्यक्तीस मानसिक विकृती झाली तर ती उत्साह विषाद स्वरूपाची असण्याची शक्यता फार मोठी राहील. सर्वसामान्य व्यक्तींची शरीररचना व त्याचे व्यक्तिमत्व यामधील संबंध आणि विशिष्ट रचनेतील विशिष्ट मनोविकृतीशी असणारी सांगड यासंबंधी क्रेश्मरने जे निष्कर्ष मनोविकृतीशी असणारे सांगड यासंबंधी क्रेश्मरने जे निष्कर्ष मांडले ते इतके नेत्रदीपक आणि प्रभावी होते की त्यामुळे ह्या विषयाच्या संशोधनाला फार मोठी चालना मिळाली. अशा संशोधनामधून हे लक्षात आले की क्रेश्मरचे निष्कर्ष काही अंशी बरोबर व काही अंशी चूक आहेत. मनोरुग्णावर केलेल्या संशोधनातून क्रेश्मरला अनुकूल निष्कर्ष मिळाले, परंतु नंतर असे लक्षात आले की दुर्मनस्कतेचे रुग्ण आणि उत्साह विषादाचे रुग्ण यांच्या वयातील फरकामुळे क्रेश्मरच्या निष्कर्षाचे मूल्य कमी होते. दुर्मनस्कता ही विकृती प्रामुख्याने पूर्व प्रौढावस्थेतील विकृती होय.
या उलट उत्साह, विषाद ही विकृती प्रामुख्याने मध्यम वयात होणारी विकृती आहे. वयातील या फरकामुळे व्यक्तीच्या शरीररचनेत देखील फरक पडतो. पूर्व प्रौढावस्थेतील व्यक्ती किरकोळ शरीराची किंवा सडसडीत बांध्याची असते आणि जसजसे वय वाढत जाते तसतसे तिचे वजनही वाढत जाते. म्हणजे जे स्नायूप्रधान किंवा अस्थिप्रधान असतात त्यांचे वयोमानानुसार मेदप्रधान शरीर रचनेत रूपांतर होते. इथे आपल्या टॉपिकचं उत्तर संपत आहे. आता आपण पुढचा टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ ऐकून अभ्यास करीत राहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करून चॅनलला सपोर्ट करा. तर चला, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.